नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण केलंय हे सुंदर असं सूर्यफूल. खूप छान आहे आणि बनवायला एकदम सोपं आहे. तुम्ही हे दिवा स्टँड, देवासाठी आसन किंवा Tea Coaster म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता. चला तर मग याची आपण पूर्ण व्हिडिओ पाहूया.
चला तर मग आता आपण सुरुवात करूया. मी लाल कलरची लोकर, पिवळ्या कलरची सुई आणि कैची घेतलेली आहे. इथे तुम्ही चॉकलेटी कलरची लोकर यूज करा, कारण की सूर्यफुलाचा बेस चॉकलेटी कलरचा छान वाटतो. माझ्याकडे नव्हतं म्हणून मग मी हे रेड कलर घेतलेला आहे. सुरुवातीला स्लिप not करून घ्या आणि 4 चैन करून घ्या, 3 4. पहिल्या चैनमध्ये स्लिप स्टिच करून राऊंड बनवून घ्या. आता आपल्याला या राऊंडमध्ये एकूण 12 डबल crochet करायचे आहेत. 3 चैन, 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 1 12. 12 झाल्यानंतर सुरुवातीला ज्या आपण 3 साखळ्या घेतल्या होत्या त्याच्या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच करून घ्या. आता आपल्याला या गॅपमध्ये 2 2 डबल crochet करायचे. सुरुवातीला त्या गॅपमध्ये एक सिंगल crochet करून घ्या, 3 चैन, पुन्हा सेम गॅपमध्ये एक डबल crochet. आता प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला 2 2 डबल crochet करायचे आहेत. असे या राऊंडमध्ये आपल्याला एकूण 24 डबल डबल crochet मिळतात. प्रत्येक गॅपमध्ये 2 डबल crochet.
हे मी 24 डबल crochet करून घेतलेले आहेत. आता इथल्या 3 चैनच्या तिसऱ्या चैनवर आपण स्लिप स्टिच करून घेणार आहोत. पुन्हा पुढच्या गॅपमध्ये सिंगल crochet करून घ्या, 3 चैन, त्याच गॅपमध्ये पुन्हा एक डबल crochet, पुढच्या गॅपमध्ये एक डबल crochet, नेक्स्ट गॅपमध्ये 2 डबल crochet, पुन्हा एक डबल crochet, पुढच्या गॅपमध्ये 2 डबल crochet, 1, 2. मैत्रिणींनो, सुरुवातीला आपण 4 साखळ्या घेतल्या, त्याच्यामध्ये 12 डबल crochet केले. सेकंड राऊंडमध्ये आपण 24 डबल crochet केले. आता थर्ड राऊंडमध्ये आपण 2 1 2 1 असं करून एकूण 36 डबल crochet करून घेणार आहोत. हे माझं तिसऱ्या राऊंडमध्ये एकूण 36 डबल crochet रेडी झालेले आहेत. आता पुन्हा आपण तिसऱ्या चेनवर स्लिप स्टिच करून घेऊया. इथे आपण धागा चेंज करून घेऊया. तुम्हाला हवं तेवढा तुम्ही मोठा बेस बनवू शकता. मला छोटंसं Tea Coaster करायचं होतं. इथेच आपण 2 डबल क्रोशेटच्या नाही तर या गॅपमध्ये हा धागा जॉईंट करून घेऊया.
3 चैन, सेम गॅपमध्ये आणखी एक डबल crochet, पुढच्या गॅपमध्ये एक डबल crochet, पुन्हा एक डबल crochet, नेक्स्ट गॅपमध्ये 2 डबल crochet, पुढे एक, एक, पुन्हा 2, पुन्हा एक, एक, पुन्हा 2. मैत्रिणींनो हे पहा, 12, 24, 36 आणि आता 48. इथे आपण 12 घेतलेले, त्याच्यावर 2 2 24 केले, मग 2 1 2 1 करून 36 केले, आता 2 1 1 2 1 1 असं करून 48 करून घेऊया. हे बघा, हे माझे 47 डबल crochet झालेले आहेत. आता एक शेवटचा इथे मी 48 करून घेते आणि ज्या सुरुवातीला आपण 3 चैन केल्या होत्या त्याच्या तिसऱ्या चैनवर आपण स्लिप स्टिच करून घेऊया. आता आपल्याला एकूण 3 सिंगल crochet करायचे आहेत. इथे एक चैन आणि सेम चैनमध्ये आपण एक सिंगल crochet करून घेणार आहोत. पुन्हा नेक्स्ट डबल क्रोशेटवर एक सिंगल crochet, पुन्हा नेक्स्ट डबल क्रोशेटवर एक सिंगल crochet, असे एकूण हे आपण 3 सिंगल crochet करून घेतलेले आहेत. आता इथे 1 2 3 4 आणि 1 5, 5 5 साखळ्या झाल्यानंतर त्याच डबल क्रोशेटमध्ये एक सिंगल crochet, पुन्हा पुढे 5 सिंगल crochet करून घ्या. 1 2
3 4 5 आणि 1 6. आता सहाव्यावर 1 2 3 4 5, 5 चैन करून घ्या आणि पुन्हा त्याच सेम स्टिचमध्ये आपण आणखी एक सिंगल crochet करून घेऊ. पुन्हा आता पुढे 5 सिंगल crochet करा. 1 2 3 4 5 आणि सहावा 6. सहाव्यावर 1 2 3 4 5, 5 चैन झाल्यानंतर पुन्हा सेम स्टिचमध्ये एक सिंगल crochet. असं आपण आपल्या पाकळ्या विणण्यासाठी डिझाईन तयार करून घेऊया. हे पहा मैत्रिणींनो, हे मी अशी आपल्या पाकळ्या विणण्यासाठी डिझाईन केलेली आहे. आता हे शेवटचं मी आकार विणल्यानंतर आपल्याला इथे हे 4 डबल crochet राहतात, त्या 4मध्ये 1 2 आणि 1 3, सॉरी 3 राहतात, 3, कारण की आपण सुरुवातीला हे 3 डबल crochetवर सिंगल crochet विणलेले असतात. हे 3 झाल्यानंतर आता इथे धागा घ्यायचा सुईमध्ये आणि जे हे आपण राऊंड केले आहेत या राऊंडमध्ये 5 डबल crochet, 1 2 3 4 आणि 1 5. 5 डबल crochet आपले झाल्यानंतर 4 चैन घ्या, 2 3 आणि 1 4. आणि हे पहा, हे बघा इथे जे हे आपले हा जो डबल crochet पूर्ण झालेला असतो त्याच्यामध्ये दोन्ही साखळ्यांमधून या दोन्ही साखळ्यांमधून चैन घालून इथे आपण सिंगल crochet घ्यायचा आणि पुन्हा पुढे 5 डबल crochet घ्यायचे, 1 2 3
4 आणि 1 5. हे पहा, अशी आपली इथे पाकळी तयार होते. आता इथून आपण तिसऱ्या किंवा चौथ्या डबल crochetवर एक स्लिप स्टिच करून घेणार आहोत. पुन्हा 5 डबल crochet, 1 2 3 4 5, 5 double crochet घ्या, त्याच्यावरती 1 2 2 3 4, 4 चैन करा. जिथे आपला हा डबल crochet कंप्लीट झाला आहे त्या दोन्ही साखळ्यांमधून चैन सुई बाहेर काढा, धागा ओढून घ्या आणि इथे एक सिंगल crochet करा. म्हणजे अशी आपली ही डिझाईन तयार होते. पुन्हा 5 डबल crochet, 1 2 3 4 आणि 1 5. पुन्हा इथे चौथ्या चैनमध्ये तुम्ही एक स्लिप स्टिच करून घ्या. अशा आपल्या या पाकळ्या तयार करून घ्या. हे बघा मैत्रिणींनो, हे सुंदर असं आपलं सूर्यफुलाचं Tea Coaster रेडी होतं. आता याची माझी शेवटची पाकळी राहिली आहे. 5 डबल crochet, 1. इथे डबल crochet घेतल्यानंतर तो असा खाली सरकवून घ्यायचा, म्हणजे कॉर्नरला येतो. 1 2 3 4 आणि 1 5. 5 डबल crochet झाल्यानंतर 1 2 3 4, 4 साखळ्या घेतल्या. इथे जो डबल crochet आपला कंप्लीट झालेला आहे बघा, या 2 साखळ्यांमधून सुई घातली, सुई काढली, इथे सिंगल crochet करून घेतला. ही अशी आपली डिझाईन तयार होते. पुन्हा 5 डबल crochet, 1 2
3, 4 आणि 1, 5. आता इथे आपण स्लिप स्टिच करून जॉईंट करून घेऊया. एक चैन घ्या आणि धागा कट करून घ्या. हे पहा मैत्रिणींनो, किती सुंदर असा हा सूर्यफूल आपला तयार झालेला आहे. हा धागा तुम्ही इकडे पाठीमागे अडकून घेऊ शकता. Tea Coaster किंवा आपल्याला दिवा ठेवण्यासाठी, एखादं शोपीस ठेवण्यासाठी सुद्धा आपण ह्याचा वापर करू शकता. तुम्हाला जर हे मोठं करायचं असेल, म्हणजे अगदी ताटावरचं रुमाल असं काही तुम्हाला या डिझाईनमध्ये करायचं असेल तर फक्त जे हे आपले राऊंड असतात या राऊंडमध्ये आपण सुरुवातीला 4 चैन घेऊन 12 डबल crochet, मग 24, 36, 48, म्हणजे जसं 12 प्रत्येक ह्याच्यावर 2 2 24, मग 2 1 2 1 2 1 करून 36, मग 2 1 1 2 1 1 असं करून 48. त्याच्यानंतर जर तुम्हाला पुढे मोठं करायचं असेल तर तुम्ही 2 1 1 1 2 1 1 1 असं करून पुढचा राऊंड, मग पुढे 2 1 1 1 1 असं करून आणखीन राऊंड वाढवून घेऊ शकता. म्हणजे जेवढं तुम्हाला मोठ्या साईजचं करायचं आहे तेवढं तुम्ही हे मोठ्या साईजचं बनवू शकता. पहा किती छान आणि किती सुंदर वाटतं हे सूर्यफूल. Tea Coaster किंवा देवासाठी किंवा तुम्हाला दिवा ठेवण्यासाठी, तुम्हाला समई ठेवण्यासाठी आता गणपतीमध्ये आपल्याला छान वाटेल, हे खूप सुंदर वाटतं आणि अगदी कमी वेळात होतं. लोकरसुद्धा याच्यासाठी खूप कमी लागते. मैत्रिणींनो, हे एकदा नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.